shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 18 डिसेंबर, वार budhwar आणि या दिवशी आलेली आहेत वर्षातील शेवटची sankashti chaturthi. मार्गशीर्ष हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक तिथीला एक महत्त्व असतं. त्यात कृष्ण पक्षाच्या chaturthi तिथीला एक विशेष महत्त्व आहे. या दिवशी sankashti chaturthi ही साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील sankashti chaturthi ही akhurasankashtichaturthi म्हणून ओळखली जाते. हा दिवस गणपतीची पूजा अर्चा करण्यासाठी खूप विशेष मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पूजा केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी नांदत असते. गणपतीच्या कृपेने रखडलेली सर्व कामे मार्गी लागतात, तसेच सर्व प्रकारच्या कष्टांपासून मुक्तता मिळते आणि म्हणून या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची पूजा ही अवश्य केली जाते. तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात, कारण या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवरती नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि या दिवशी आपण काही उपाय जर केले तर गणपती बाप्पांच्या कृपेने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या वर्षातील शेवटची sankashti chaturthi, या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु सकाळी उठल्याबरोबर बोला फक्त हे 2 शब्द. हे शब्द बोलताच जीवनातील सर्व समस्या दूर होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. साक्षात गणपती बाप्पा हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर असे कोणते 2 शब्द आपल्याला बोलायचे आहेत, कोणत्या वेळेत बोलायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः नक्की लिहा. तर पहा, उद्या मार्गशीर्ष महिन्यातील sankashti chaturthi आहेत. ही chaturthi अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण मार्गशीर्ष महिन्यात येणारा प्रत्येक दिवस हा अतिशय महत्त्वाचा असतो. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तुम्ही अवश्य व्रत करायचं आहे. हे व्रत केल्याने जीवनातील अनेक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि बाप्पांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो व सर्व संकटांपासून मुक्ती मिळत असते. तसेच सुख समृद्धीसोबतच मानसिक शांतीही आपल्याला मिळत असते. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणत्याही गोष्टी तुमच्या मनासारख्या घडत नसेल, सतत तुम्हाला अडचणींना सामोरे जावा लागत असेल, जीवनात अनेक समस्या आहेत, प्रयत्न करूनही समस्यांचं निवारण होत नाही, त्याचबरोबर तुमच्या कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नसेल, उद्योग व्यवसाय असेल, नोकरी असेल, त्यामध्ये तुमची प्रगती होत नसेल, तर उद्याच्या दिवशी तुम्हाला हे 2 शब्द आहेत तर ते अवश्य बोलायचे आहेत. हा एक मंत्र आहे. या मंत्राचं पठण जर तुम्ही उद्याच्या दिवशी जर केलं तर जीवनातील सर्व समस्या दूर होऊन आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते आणि मनातील सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या देखील पूर्ण होतात. तसेच या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवरती जागृत असल्यामुळे गणपती बाप्पांचा अखंड आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो आणि यामुळे आपल्याला अपेक्षापेक्षाही जास्त फळ जे आहे तर ते मिळत असतं. यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचे आहेत. उठून तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे. जेव्हा तुम्ही हे स्नान करणार आहे तेव्हा तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये पंचामृत अवश्य टाकायचं आहे. पंचामृत तुमच्याकडे नसेल तर पंचगव्य तुम्ही टाकले तरीसुद्धा चालेल. या दिवशी जो पण व्यक्ती आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचामृत टाकून स्नान करतो त्या व्यक्तीच्या कुंडलीतले सर्व दोष, ग्रहदोष, पितृदोष जे आहे तर ते दूर होतात आणि यामुळे आपल्या समस्या ज्या आहेत तर त्या कमी व्हायला सुरुवात होते. म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवशी अवश्य ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती सुद्धा तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि हे अभिषेक केलेलं पंचामृत असणार आहे तर ते घरात सर्वांनी तीर्थ म्हणून अवश्य प्यायचं आहे. यामध्ये गणपती बाप्पांचा आशीर्वाद असतो, यामुळे जीवनातील संकट हे कमी होतात. नसेल तुमच्याकडे पंचामृत तर शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि हे अभिषेक केलेलं पाणीसुद्धा घरात सर्वांनी तीर्थ म्हणून प्यायचं आहे. उरलेलं पाणी हे तुम्हाला पिण्याच्या माठामध्ये टाकायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. त्यांना दुर्वा, जास्वंदाची फुलं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अवश्य अर्पण करायचा आहे. हळद कुंकू अक्षता लावून तुम्हाला पूजा करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला एक मंत्र सांगत आहे, त्या मंत्राचं पठण तुम्हाला अवश्य करायचं आहे. जर तुमच्या जीवनात काही प्रकारचे अडथळे असेल, काही समस्या असेल, सांगितल्याप्रमाणे कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, तुमच्या कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नसेल किंवा तुम्हाला अपेक्षित फळ मिळत नसेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी ऊं गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र मी स्क्रीनवरती दिलेला आहे, तर या मंत्राचा तुम्हाला 21 वेळा अवश्य जप करायचा आहे. आणि अगदीच तुमच्याकडे वेळ असेल, शक्य असेल तर तुम्ही या मंत्राचा जप 108 वेळा करायचा आहे.
त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये मुलं असेल, शिक्षण घेणारी मुलं असेल आणि त्या मुलांना शिक्षणामध्ये यश मिळत नसेल, मुलं भरपूर अभ्यास करतायत परंतु मुलांच्या लक्षात राहत नसेल किंवा शिकलेली मुलं मुली आहेत, इंटरव्ह्यू देत आहे परंतु मनासारखी नोकरी त्यांना मिळत नसेल किंवा तुम्हाला कामामध्ये अडथळे येत असेल तर ते सगळे दूर होण्यासाठी तुम्हाला ओम श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. कारण गणेशजींना बुद्धीची देवता देखील मानले जाते आणि या मंत्राचा जप जर तुम्ही ह्या दिवशी केला तर बुद्धीचा विकास होण्यासाठी मदत होते आणि व्यक्तीला मानसिक शांतीसुद्धा प्राप्त होत असते. यामुळे तुमच्या कामातही काही अडथळे असेल तर ते दूर होतात आणि मुलांची शिक्षणामध्ये प्रगती देखील होत असते. त्याचबरोबर तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होण्यासाठी तुम्हाला उद्याच्या दिवशी ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. उद्याच्या दिवशी जो पण व्यक्ती गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून या मंत्राचा जप करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना बाप्पांच्या कृपेने पूर्ण होतात. कारण गणपती बाप्पांना इच्छापूर्ती देवता सुद्धा म्हटले जाते. म्हणून हा एक मंत्र देखील तुम्ही उद्याच्या दिवशी म्हणू शकता. तर अशा पद्धतीने उद्याच्या दिवशी आपल्याला या प्रभावी 3 मंत्रांचं पठण अवश्य करायचं आहे. या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु या मंत्राचं पठण तुम्ही अवश्य करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.